नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर आज आपण पाहणार आहोत आपल्या महाराष्ट्राची आन बान शान असलेली puranpoli. तर आपली ही puranpoli मऊ लुसलुशीत व्हावी, टम्म फुगावी, बिलकुल एकही पोळी फुटू नये यासाठी मी पीठ भिजवण्याची एक वेगळी पद्धत दाखवणार आहे आज तुम्हाला. आणि puranpoli फुटण्याचं एक अजून एक कारण म्हणजे पुरण. पुरण हे योग्य कन्सिस्टन्सीचं झालं पाहिजे. तर कोणत्या पॉईंटला जाऊन गॅस बंद करायचा, कसं पुरण ओळखायचं की योग्य झालेलं आहे, हे सगळं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर सर्वप्रथम आहे ना, एक वाटी चण्याची डाळ घ्यायची, ती नॉर्मल पाण्यामध्ये भिजत घालायची. एक तासभर आपल्याला डाळ भिजवायची आहे. त्यानंतर आपण ती डाळ कुकरमध्ये घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची डाळ आणि त्याच्यामध्ये दुप्पट पाणी घालायचं आणि एक चमचा तेल घालायचं. तेल यासाठी घालायचं, तेल घातल्यानंतर आपल्या डाळीचा प्रत्येक दाणा हा एक समान शिजतो आणि शिट्टी झाल्याच्यानंतर कुकरमधून पाणीसुद्धा बाहेर येत नाही. तर त्याच्यासाठी एक चमचा आपल्याला डाळीमध्ये तेल घालायचं आहे. तर चला आता कुकर लावून घेऊया आणि कुकरच्या पाच शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला, म्हणजे आपली डाळ खूप छान शिजते. आता आपला कुकर लागलेला आहे. आता आपण पुढे पीठ मळूया. पीठ मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन्ही पीठं एकत्र करून व्यवस्थित चाळून घ्यायची. पीठ चाळूनच घ्यायचं म्हणजे पीठ व्यवस्थित मोकळं होतं आणि हलकं फुलकं होतं. आता आपण याच्यामध्ये एक चमचा मीठ घालूया, तुमच्या चवीप्रमाणे घाला तुम्ही. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ भिजवून घेऊया, मळून घेऊया. म्हणजे पीठ मळताना पाणी थोडं थोडं घालायचं आहे, कारण मैदा असल्यामुळे पीठ पटकन पातळ होतं. पातळ होऊ नये म्हणून थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं आहे. आता आपल्याला जास्त मेहनत नाही घ्यायची आहे, फक्त एक घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे पिठाचा. गोळा थोडासा आता घट्टच करायचा आहे. आणि आता बघा असा घट्टसर गोळा करून घ्यायचा, त्याला तेल लावून थोडंसं मळून घ्यायचं आणि हा गोळा आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. आपला पिठाचा गोळा पाण्यामध्ये पूर्ण बुडेल एवढं पाणी घ्यायचं आहे भांड्यामध्ये आणि पिठाचा गोळा त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. आता हा गोळा एक तासभर आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. तर चला झाकण ठेवून बाजूला ठेवूया आणि आता पुरण बघूया. तर बघा पाच शिट्ट्यांमध्ये ना पुरण खूप छान शिजलेलं आहे. जर समजा नाही शिजलं असं तुम्हाला वाटलं तर परत एकदा तुम्ही दोन शिट्ट्या करून घेऊ शकता. आता एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यावरती पुरणाची चाळण ठेवायची आहे आणि हे सगळी डाळ त्याच्यामध्ये घालायची आहे आणि पूर्ण पाणी काढून घ्यायचे, त्यातलं निथळून घ्यायचे आहे. म्हणजे त्या पाण्याचा उपयोग आपण आमटीसाठी करणार आहे, म्हणजेच येळवणी. आणि व्यवस्थित निथळून घ्यायची डाळ, म्हणजे कसं डाळ एकदम सुकी होते, पूर्ण पाणी त्यातून निघून जातं आणि मग आपली डाळ पातळ होत नाही. तर चला आता येळवणी काढून झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण एक वाटी डाळीसाठी एक वाटी बारीक केलेला गूळ घालणार आहोत. आता गूळ घालून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळं मिश्रण आणि आता गॅसवरती ठेवायचं आहे आपल्याला. गॅसवरती ठेवल्याच्या नंतर आपल्याला एक जवळ दहा मिनटं लागतात हे पुरणाचं पूर्ण मिश्रण तयार व्हायला. व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायचं आहे सगळं पुरण.
आणि ना थोडेसे पेशन्स ठेवायचे, वेळ थोडा लागतो कारण आपल्याला puranpoli छान मऊ लुसलुशीत गुबगुबीत बनवायची आहे. त्याच्यासाठी छान पुरण शिजून द्यायचं. बघा आता घट्टसर गोळा झालेला आहे. तर आता कसं ओळखायचं की आपलं परफेक्ट पुरण झालेलं आहे? व्यवस्थित परफेक्ट कन्सिस्टन्सी ओळखण्यासाठी बघा व्यवस्थित आपण सगळा गोळा शिजवून घ्यायचा आणि ना मध्येच एकदम असा चमचा उभा राहिला पाहिजे, पुरणाच्या मध्ये चमचा उभा राहिला पाहिजे म्हणजे आपलं पुरण परफेक्ट झालेलं आहे, ना घट्ट ना पातळ, असं परफेक्ट झालेलं आहे. तर या पॉईंटला आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्या आधी आपल्याला याच्यामध्ये वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. हा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला, सॉरी. मग हा चमचा परत एकदा मी तुम्हाला उभा करून दाखवलेला आहे. पुरण आपलं व्यवस्थित झालेलं आहे. चला आता आपण पुरण वाटून घेऊया. तर एका भांड्यावरती पुरणाची चाळण ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये गरम गरम पुरण काढून घ्यायचं आहे. गरम गरम असतानाच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित होतं, बिलकुल पण म्हणजे भरभरीत होत नाही, एकदम मऊ होतं. गरम गरम असतानाच करायचं. मी बघा चमच्यानीच मी असं पटकन त्याला वाटून घेते, फक्त असं सरकवत राहायचं, छान मऊ पावडर पडते खाली. चमच्यानीच करायचं, पटकन होतं कारण आपलं पुरण आहे ना ऑलरेडी खूप छान शिजलेलं आहे. फक्त फाईन पेस्ट करायची आहे म्हणून त्याला चाळणीतून काढून घ्यायचं आहे. तर आता आपलं पुरण बनवून झालेलं आहे, एकदम मऊ बघा झालंय पुरण, छान बारीक पुरण झालेलं आहे. असा पुरणाचा गोळा झाला पाहिजे म्हणजे आपलं पुरण परफेक्ट झालेलं आहे. तर चला आता आपण पीठ मळून घेऊया. हे एक तासभर आपण पाण्यात ठेवलेलं पीठ आहे, ते आता आपण पाण्यातून काढून घेऊया. बघा कसं छान मस्त गोळा झालेला आहे, मऊ लुसलुशीत. हे पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आपण. तर पिठाचा गोळा आता दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. आता तुम्हाला वाटेल पाण्यामध्ये पीठ ठेवलं होतं म्हणजे आता पातळ होईल, तर नाही होत पातळ, पण तरीसुद्धा वाटलंच तर थोडंसं पीठ त्याच्यामध्ये घ्यायचं आहे, सुकं पीठ, आणि परत एकदा मळून घ्यायचं आहे. असं छान एकदम व्यवस्थित प्रेस करून करून पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम आहे ना पिठाला तार सुटली पाहिजे असं पीठ मळून घ्यायचं आहे. बघा आता दाखवते मी तुम्हाला, बघा असं ताणलं पाहिजे पीठ, असं छान पीठ मळून घ्यायचं आहे आपण. आता आपलं पीठ मळून होतच आलेलं आहे. चला आता आपण puranpoli करूया. बघा असं छान पीठ मळलं आपण. आता बघा पुरणाचे असे गोळे करून घ्यायचे, म्हणजे आपला हात परत परत खराब होत नाही, त्यासाठी आधीच पुरणाचे गोळे करून घ्यायचे. तर चला आता puranpoli लाटायला घेऊया. तर असा एक पिठाचा गोळा घ्यायचा, एक पुरणाचा गोळा घ्यायचा आणि पिठाला जरा ना वरून पिठी लावून घ्यायची तांदळाची. आता हे बघा अशी वाटी बनवून घ्यायची आहे, व्यवस्थित पारी बनवायची आहे, मध्ये जाड करायची आणि करडेला पातळ करायची, दाबायची आणि त्यात असा पुरणाचा गोळा भरून घ्यायचा. हळूहळू हाताने प्रेस करत तो आतमध्ये घ्यायचा आणि असं मग पीठ बाहेर काढून घ्यायचं.
आणि उरलेलं पीठ आपण काढून टाकायचं. हवं असेल तर तिथेच दाबायचं, जास्त वाटलं तर काढून घ्यायचं, म्हणजे आपली पोळी फुटत नाही आणि जाड होत नाही. वरून तांदळाची पिठी लावून घ्यायची आपल्याला, कारण तांदळाची पिठी लावली ना की पोळी छान सरकते आणि सरसर सरसर लाटल्या जाते. बघा आता पिठाचा गोळा आहे ना असा हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे सारण आहे ना सगळ्या बाजूला पसरतं. हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे. पुरी एवढ्या आकाराचा गोळा होईपर्यंत तरी आहे ना असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आपण. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला पोळी लाटायला घ्यायची आहे आणि पिठी ही तांदळाचीच लावायची. आता बघा पोळीच्या कडा लाटायच्यात व्यवस्थित, कडेनी पोळी लाटायची आपल्याला, म्हणजे कसं पुरण एकसारखं सगळीकडे जातं आणि कडा ह्या आहे ना वातड होत नाहीत, मऊ होतात. म्हणून कडा लाटून घ्यायचेत आपल्याला, पातळ करून घ्यायचेत कडा व्यवस्थित. आता आहे ना बघा माझं पुरण कसं पोळीमध्ये व्यवस्थित छान दिसत आहे, म्हणजे आपला जो पिठाचा लेअर आहे ना तो एकदम पातळ झालेला आहे, म्हणून पुरण दिसत आहे आतमधलं एकदम ट्रान्सपरंट झालेलं आहे. तर चला आता आपली पोळी लाटून झालेली आहे, मी तुम्हाला आता ती भाजूनसुद्धा दाखवते. तर तवा हा आहे ना मीडियम गॅसवरती गरम करायचा आहे. प्रथम तूप टाकून घ्यायचं आहे आपल्याला त्याच्यावरती आणि मग पोळी घालायची आहे. तर आता एक बाजू छान थोडीशी झाली की पलटी करायची पोळी आणि मग शेकून घ्यायची आहे. गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे. पोळी सारखी अलटीपलटी न करता एका बाजूने छान आपण भाजून घ्यायची आहे. बघा आता पोळी फुगायला लागलेली आहे. एक साईडला तूप लावून घ्यायचं आणि पलटी करायची. कशी टम्म फुगली आपली पोळी. आता दुसऱ्या बाजूला सुद्धा तूप लावून घ्यायचं आणि खरपूस सोनेरी रंगावरती आता आपल्याला पोळी भाजून घ्यायची आहे. छान मस्त टम्म फुगली आपली पोळी, म्हणजे एकदम छान मऊ लुसलुशीत गुबगुबीत झालेली आहे. चला आता मी तुम्हाला दुसरी पोळी करून दाखवते. सेम तसंच छान पुरण भरून घ्यायचं आहे आतमध्ये वाटीमध्ये. वाटल्यास एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं, नाही तर तिथेच दाबायचं. छान आता बोटानेच पसरवून घ्यायचे सारण सगळीकडं. पुरी एवढी करायची आधी पोळी आपल्याला आणि मग ती लाटायला घ्यायची आहे. तर चला आता आपण पोळी लाटूया. puranpoli आहे ना एकदम हलक्या हाताने लाटायची आहे, जरा पण दाब द्यायचा नाही. दाब दिला तर आपली पोळी फुटू शकते. आणि व्यवस्थित लाटून घ्यायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना पलटी करून लाटायची नाही, एकाच बाजूने लाटायची आहे. जर पलटी केली ना तर बघा वरती हा जो पातळ लेअर येतोय ना आपला मस्त छान, तो पोळपाटाला चिपकू शकतो आणि आपली पोळी फुटू शकते. म्हणून पलटी करायची नाही, एकाच बाजूने लाटायची आहे. जर आपल्याला उचलता येत नसेल पोळी तर सरळ पोळपाट फिरून फिरून पोळी लाटायची, पण पोळी उचलायची किंवा पलटी करायच्या भानगडीत पडायचं नाही. तर मला सवय झालेली आहे म्हणून मला जमतंय, नवीन नवीन आपल्याला नाही जमत. मग असं पोळपाट फिरवायचं आणि मग लाटायची पोळी. व्यवस्थित कडा छान पातळ करून घ्यायच्या. चला आता आपण ही पण पोळी भाजून घेऊया.
पोळी कायम मीडियम गॅसवरतीच भाजायची आहे, लक्षात ठेवा. आणि हलके हलके असे फोड यायला लागले की लगेच पलटी करायची, म्हणजे वरची बाजू ही ना मऊ होते. बघा दुसऱ्या साईडनी भाजून घेतली आणि छान टम्म फुगली आपली पोळी. आता आपण लगेच तूप लावून घ्यायचं आहे पोळीला आणि छान खरपूस भाजायची आहे. आता हा धूर येतोय, मग तुम्हाला वाटेल की गॅस फास्ट केला वाटतं, तर नाही, तूप वापरल्यामुळे धूर येतोय. तर चला आता आपली पोळी झालेली आहे छान मस्त. बघा पोळी कशी एकदम खरपूस भाजल्या गेलेली आहे. तर चला आपल्या सगळ्या पोळ्या झालेल्या आहेत. एक पोळी मी तुम्हाला उघडून दाखवते. बघा एकदम कडेनी पूर्ण पुरण भरलेले आहे, कडेकडेला पुरण गेलेलं आहे आणि एकदम अशी मऊ झालेली आहे बघा पोळी. पोळी तुम्हाला एकदम पिवळी दिसत आहे वर, कारण वरचा लेअर एकदम पातळ झालेला आहे. मी कुठेच हळद वापरलेली नाही आहे तरीसुद्धा पिवळी झाली, कारण लेअर आपला पातळ झालेला आहे. त्याच्यासाठी पीठ छान भिजवणं गरजेचं आहे, मळणं गरजेचं आहे. तर तुम्हीसुद्धा मी सांगितलेल्या टिप्स अँड ट्रिक्स वापरून puranpoli करून बघा, तुमची पोळीसुद्धा एकदम मऊ लुसलुशीत होईल शंभर टक्के. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Thanks for watching आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.